भगवंताच्या नामस्मरणामध्ये दंगून गेले. मात्र महाराज सगळे दंगले, सगळे भजनामध्ये रंगून गेले. हा, पण मात्र महाराज कनकाय माता काय भजनात रंगल्या नाही महाराज. कनकाय माता काय लवकर कधी भजनात रंगतच नाही महाराज. पुरुष तरी लवकर दंगून जाते, मग कनकाय माता कधी रंगत नाहीये. ती हळूच म्हण, बाई घाई घाई कीर्तनाला आली, पण दरवाजा नीट लावला आहे की नाही ते लक्षात राहिलं नाही. घाई घाई आले पण गॅसचं बटन बंद केलं की नाही ते लक्षात नाही बाई. भाजी ठेवली होती, पप्प्याच्या बापाला म्हणले होते तुम्ही आल्यानंतर गरम करून घ्या, मग लक्षातच नाही. कनकाई माता अर्धा तास नुसतं भारावची राहत नाही महाराज, पाच मिनिटं तरी. आणि नंतर तर म्हणते बाई कधी उरकत कधी घरी जाते, कधी उरकत कधी. कनकाई माता यायला घाई करते जायला घाई करते महाराज. ती कनकाई माता नव्हे बरं का, म्हणजे आऊसाहेब कनकाई माता म्हणले हे तर सगळे रंगून गेले हो, हे सगळेच रंगले. हा, परंतु मात्र महाराज कनकाई मातेनं हळूच आपल्या पतीला हात लावला. ओ ओ आता त्यावेळेस काय डायरेक्ट नाव घेऊन काय बोलायची सवय नाही की नाही, त्यावेळेस कोणी नावच घेत नव्हतं. जरी एखाद्या पत्नीला हाक मारायची असली तर मोठी मुलगी असेल ना एखादी, तिच्या नावानं हाक मारायची. एखादा मुलगा जर मोठा असला तर त्या नावानं हाक मारायची. हा, आता शुभम महाराज डायरेक्ट कसे हाक मारतात? आता राम महाराजांचं नाही झालेलं. <laughs> विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
हो, मग तेही माहित ना, ते टेटस वरून कळालं हो आम्हाला, हो की नाही महाराज. त्यावेळेस नाव घेऊन कोणी कोणाशी बोलत नव्हतं, साधं पाहून एकमेकाच्या इशारावरती ते. आणि पत्नीलाही त्यावेळेस कळून जायचं हो हे काय म्हणतंय, याला काय पाहिजे. ती म्हणायची ए पप्प्या तुझ्या बापाला हे असं असं लागतंय, त्याला इशाऱ्यावरती समजायचं. आता पर इशारे करू करू थकून जाईन तरी कळायचं, <laughs> आता अजिबात नाही. त्यावेळेस कळायचं मात्र महाराज. हा, कनकाई मातेनं खुणवलं, म्हणजे आता चला ना, उठा, चला चला जायचं आहे. आतापर्यंत मी त्या भगवंताचं इतकं सुंदर रूपवान गुणाचं वर्णन ऐकलेलं आहे. आतापर्यंत देवाला कानावरती ते शब्द गोड त्याचे पडत होते. आवडे हे रूपा गोजिरे सगुण, आवडे हे रूपा गोजिरे सगुण,
आवडे हे रूप गोजिरे सगुण, आवडे हे रूप गोजिरे सगुण,
पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी ऐसा दुरावे, आता दृष्टी पुढे ऐसा दुरावे.
ऐसा ते दुरावे. पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे ऐसा ते दुरावे, आता दृष्टी पुढे ऐसा ते दुरावे.
इतकं सुंदर त्या भगवंताचं रूपाचं वर्णन ऐकलं. राजसुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया. इतकं सुंदर भगवंताचं रूपाचं वर्णन ऐकलं. एखाद्यानं गोव्याचं रूपाचं वर्णन ऐकलं, गोव्याचं सौंदर्याचं ऐकलं, नंतर म्हणतं हे एकदा तरी मी गोव्याला म्हणतं की नाही जाईन की, होय की नाही, तिथलं ऐकल्यानंतर ते पाहावंसं वाटतं. तसं महाराज म्हणतात माझ्या भगवान परमात्म्याचं गुणाचं इतकं वर्णन ऐकलं. ऐका ईशश्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य ही साही गुणवर्य वस्ती जेत. काय सुंदर ते भगवंताचं रूपाचं वर्णन आहे. सुंदर भगवान परमात्मा आहे. रूपाचं वर्णन ऐकलं आणि ऐकल्यानंतर मात्र आता म्हणले आता मला काही राहवत नाही, आता मात्र देव बघायचा आहे. एका मागे एक लागले महाद्वारामध्ये लागले. इकडं लक्ष द्या, इकडे महाद्वारामध्ये जायचंय, जाऊ दे तो कुठं जायचा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महाद्वारामध्ये सर्वजण आतमध्ये जायला लागले, एकामागे एक लाईन लागली. आपण समजायचं आपण ही महाद्वारामध्ये आहे बरं का, आपण महाद्वारामध्ये आहे. गरुड खांबाच्या पुढे आले, एकामागे एक जायला लागले. त्यावेळेस निवांत दर्शन होतं. आता मात्र धरलं का फेकलं, धरलं का फेकलं आहे की नाही, निवांत दर्शन घेत होते महाराज. आणि नर एकामागे एक वल्लभा काकांचा नंबर आला. वल्लभा काकांनी पायाला स्पर्श केला, भगवान परमात्म्याला कणभर खाली वाकावं लागलं, खाली वाकावं लागलं महाराज. एवढं रोन देवावरती झालं होतं. आपल्याला देव भले शंकर पाहिल्यानंतरच इकडं अकरा विका रूप धारण करत असेल महाराज. अरे हा आल्यानंतर कधी काही मागितला असा एक दिवस सुद्धा उजाडला नाहीये. आणि अशी आपली भक्ती ही तितकी नाहीये महाराज. माझ्या वल्लभा काकांची भक्ती तितकी प्रसन्न होती महाराज. अरे महाराज भक्ती इतकी निष्ठावंत असावी ना महाराज. माझे सेना बाबा मात्र महाराज ज्या वेळेस माझ्या सेना बाबाच्या झोपडीमध्ये आपल्यासारखी धूप अगरबत्ती सुगंधी गुलबत्तासारखं तेल टाकायचं, मस्त देवाला सुवासिक करायचं, असं काही माझ्या सेना बाबाच्या घरात नव्हतं महाराज. ऐका, अरे विश्वाचा मालक ज्यावेळेस माझा सेना बाबा भगवंताला आंघोळ घालत होता, ज्यावेळेस एक लोटा पाणी घालत होते ना, त्यावेळेस माझ्या भगवान परमात्मा इतका ढसढसा रडत होता का त्या खालच्या घंगाळ्यामध्ये दोन पेले साचत होते महाराज, दोन पेले. इतकी निष्ठावंत भक्ती असावी ना महाराज, त्या भगवंताला सुद्धा महाराज माझ्या सेना बाबाची भक्ती इतकी आवडत होती महाराज. अरे देवाला निसतं तुम्ही ऐश्वर्य संपन्न असले म्हणून काय देवाला निसतं दही तुपानच तुम्ही आंघोळ घातली म्हणून देव प्रसन्न होईल? अजिबात नाही. श्रद्धा वालवते ज्ञानम तत्परते सैंतेंद्रिया. स्वतःची तन मन धन देवासी अर्पण करून जो भक्ती करतो ना महाराज, दररोज सकाळी उठून देव चोळले निसते, देव उचलायचे, पाण्यात टाकायचे, देवाला ठेवायचे, झालो याच्यातून. अशी भक्ती नकोय महाराज. भक्ती इतकी स्वाधीन करावी ना महाराज. एकाची वंश परंपरा होती बाबा की त्या कुळामध्ये दररोज भगवंताला स्नान करायचं. त्या बाबाच्या कुळामध्ये इतकी परंपरा निष्ठावंत होती, पूजा अर्चना इतकी स्वाभिमानाने करायचे. गरीब घराण्यात असल्यामुळे भगवंताला इतरत्र काही देता आलं नाही तरी चालेल, पण स्नान संध्या करत असताना मात्र महाराज क्षणभर तरी शांत बसायला हवं. देवाच्या महाद्वारात गेलो ना, हा उभं तरी क्षणभर निवांत त्या भगवंताकडे पाहत उभं राहावं. ऐका, नाहीतर आम्ही देवासमोर जातो आणि डोळे झाकून घेतो. देवासमोर जातो, डोळे झाकून घेतो. काय बघायला आला? देवाला दाखवायला आला, आम्ही आलो. देवाची द्वारी उभा क्षणभरी, क्षणभर देवाच्या द्वारामध्ये उभं राहिलं ना, नितांत श्रद्धेने भावेने देवाला आकळलं जातं. त्या बाबाच्या कुळामध्ये भगवंताची अर्चना करायचा नित्यनेम होता. आणि जीवनामध्ये मनुष्याच्या प्रत्येकाला नित्यनेम असायलाच. माता मौल्यांनो, आपल्याला नाही जास्त करता आलं ना, नित्यनेम असावा. दररोज सकाळी स्नान संध्या झाली की तुळशीला पाणी तरी घातलंच पाहिजे. मात्र महाराज महाराज पूर्वीच्या काळामध्ये महाराज जी माता घर पवित्र करण्यासाठी काय करायची माहिती का? तुम्ही जर आळंदी पंढरपूरला कधी जर गेला ना, त्या काही वारकऱ्यांच्या घरापुढे जर तुम्ही पाहिलं उंबरठे असतात बघा, उंबरठा. आता तर काही उंबरठाच राहिला नाही घरांना हो. घराला उंबरठा असावा. ऐका, त्या उंबरठ्यावरती काय करायची ती माता माऊली, स्नान संध्या झाली त्या तुळशी वृक्ष तुळशी वृंदावनाला पाणी घालून त्या अर्चना करून आल्यानंतर मात्र महाराज त्या उंबरठ्याला धुवून काढायची. आजही काही काही घरांमध्ये पद्धत आहे, त्या उंबरठा धुतल्यानंतर त्याच्यावरती स्वस्तिक काढलं जायचं. त्या स्वस्तिक ती सकाळी सकाळी का बरं काढते माहिती का तुम्हाला? कारण की ह्या घरामध्ये कोणत्याही जणाची वाईट दृष्टी माझ्या घरात येऊ नये, वाईट प्रवृत्ती घरात येणार सुद्धा नाही महाराज. म्हणून ते स्वस्तिक त्या दारात आणि तो स्वस्तिकचा हा हळदी कुंकवाचा सडा त्या दारामध्ये टाकलेला जातो. मात्र महाराज ऐका, त्या कुळामध्ये तीच पद्धत होती. पण त्या बाबाला मात्र काही कामानिमित्त बाहेर जायचं होतं. म्हणल्या त्यानं सांगितलं आपल्या पत्नीला, आई उद्या सकाळी शामरावला लवकर उठव, इथं नाही ना म्हणून नाव चेंज करून घेतलं आहे बाबा. मी एकदा बाळासाहेब म्हणलं म्हणे काय ताई नुसता बाळासाहेब बाळासाहेब म्हणता, माझ्या नावाचा तुम्ही उद्धारच केला कीर्तनात म्हटले. म्हणून आता नाव चेंज करून घेतलं. म्हणलं शामराव तर कुठं नसतो म्हणलं, आहे की नाही. म्हणले सकाळी श्याम उठला की पटकन याला आंघोळ करून देवाची अर्चना करायला सांग. म्हणले ठीक आहे सांगेल. म्हणले तू बाबा निघून गेला. हा सकाळी श्याम जो दहाला उठणार होता मस्तपैकी, मग दहाला उठून त्याचं मंजन एक तास, मग ती आंघोळ एक तास, याचे बारा वाजायचे, मग तिथून भोजन करणार हा शामराव. आई म्हणली बाळा आता लवकर उठ, तुझा बाप नाही आहे घरामध्ये, तुला देव पूजायचे. आई हे मात्र काही सांगू, बऱ्याच घरांनी हेच आहे महाराज, ऐका हेच आहे. आई आता मात्र मला उठू नको, मी थकलेलो आहे. नाही नाही आता लवकर उठावं लागेल, तुझ्या बापाची हा परंपरा आहे, हा परंपरा तशी पुढं चालवायची तुझ्या हातामध्ये आहे, तुला लवकर उठावं लागेल. ते उठलं, ते बळच उठलं कसं तरी, आंघोळ पाण्या टाकले, घेतले देव पाण्यात बुडवले आणि वर ठेवून एकदाची झाली देवपूजा. असं करता करता आठवडा बरंच काढला. म्हणला आता फार ही देवपूजा करायचा कंटाळा यायला लागला. आणि जेव्हा पुरुषांना राग येतो ना महाराज, लय कंटाळा येतो ना, तेव्हा कुठं जातात माहिती का? अर्जुन मामा कुठं जातात माहिती का? तुम्ही नसा गेले, पण बरेच पुरुष सासरवाडीला निघून जातात बरं का बाबा, सासरवाडीला निघून जातात. कारण कंटाळा आला का सासरवाडी गाठवतात मात्र महाराज. आणि सहा मात्र म्हटलं आता इथे काही राहणार नाही, मी सासरवाडीला निघून गेलो मात्र महाराज. हा पुरीला ठेवलं इकडं, सासरवाडीला निघून गेला. आता सासूबाईला मग सासरे आल्यानंतर काय आनंद आहे, बापरे बापरे, तिला आकाश पातळ एक होतं, बापरे काय करू जावयासाठी. हे महाराज गवंड्याच्या हाताखाली असं ना, पण जावई ना आता तू आहे की नाही. नाकाचा मोती ठेवी गहाण वाढवी जावयाचा हा मान, जावयासाठी काय करू काय नाही तिला असं झालं. हा पण मात्र महाराज काय झालं, दोन तीन दिवस जसे याचे वडील आठ दिवसापासून गेले होते, तसे याचे सासरे चांगले आठ दिवस कोणासोबत गेले होते, सोयरे सोयरे गेले होते निघून मात्र महाराज तीर्थयात्रेला. म्हणले जावई बापू पार देवासारखे तुम्ही धावून आले. म्हणले का हो आई? हां म्हणले काय नाही अहो, तुमचे वडील आमच्या यांना घेऊन आठ दिवसापासून गेले, बरंच झालं, आठ दिवसापासून आमच्या घरात देवपूजाच नाही हो. म्हणला कशासाठी आलो? म्हणले पण ऐका ना सासूबाई, देवपूजा करायला माही काही त्रास, मला काही त्रास नाही म्हटले, पण मी देवपूजा कसं करतो माहिती का, मला जाणवं पाहिजे, बसायला पाट पाहिजे, पाठीला पाट पाहिजे, अगरबत्त्यांचा घुमघुमाट पाहिजे, सुगंधी असं गुलबत्तासारखं पाणी पाहिजे, एवढं सगळं असलं तर मला पूजा करायला जरा इंटरेस्ट येतो म्हणे. आता कुठं इंटरेस्ट असतो का देवाचा? म्हणलं तरच मला देवपूजा चांगल्या पद्धतीने करता येते. म्हणले म्हणजे तुम्ही काय काळजी करू नका, अवघ्या पाच मिनिटात आणून देते. आपल्या गावात तिथं जवळच किराणा दुकान आहे, इथं असतं ना, हा म्हणले इथं काय घरापुढंच आहे म्हणले.
हे काय इथं आई म्हणले पाच पाच मिनिटात घेऊन येते म्हणले, हे काय पाच मिनिटात गेली, पाच मिनिटात सामान घ घेऊन आली आणि जावई पूजे करायला बसला महाराज. पूजा करताना असताना जावईने असे मंत्र चालू केले महाराज, जसे ब्राह्मण उच्चार काय करेल महाराज, एवढे सुंदर ब्राह्मण उच्चार करून सुगंधी अगरबत्ती लावून मस्त देवपूजा अर्चना एक तास. आता सासूबाईला खुश करायचं होतं, आई नाराज झाली तरी चालते पण सासू झालेली अजिबात चालत नाही महाराज. मस्त मात्र एवढी देवपूजा एक तास चालू झाली. एक तास पूजा झाल्यानंतर मात्र महाराज तो पूजाचा घुमघुमाट त्या अगरबत्तींचा शेजारणीला गेला आणि शेजारणीनं फक्त दारातून डोकून पाहिलं, म्हणली काय बा म्हणे, म्हणली बाई एवढी सुंदर पूजा करतोय म्हणली महाराज. ती म्हणली का हो का हो आक्कासाहेब तुमच्या घरी आज कोण ब्राह्मण आले का? कोणतरी आलं बाई, काय ब्रह्मोच्चार चालू आहे म्हणे, सकाळी सकाळी एक तासापासून आ, मी पाहते म्हणली काय सुंदर पूजा चालू आहे. खरं सांगू का, अशा श्रावण मासामध्ये ना ब्राह्मणाच्या हातानं असे मंत्रोच्चाराने पूजा केली तर लय बरं वाटतं. हे कोण ऐकत? जावई घरामध्ये पूजा, घंटी हळूहळू वाजत होती तर कडकड कडकड घंटी वाजायला लागली. म्हणले आता काय दुसरी पूजा आल्याशिवाय राहत नाही महाराज. ब्राह्मण आता ब्राह्मण आज जावं एवढी पूजा सुंदर करताय. सासूला वाटलं बाई शेजारीन म्हणल्यानंतर हिची छाती दस मग फिरली, म्हणली बाई माझ्या जावईला शेजारीन पूजासाठी बोलवती. ती गाय गाय म्हणली जावई बापू काही करा पण शेजारणीची तेवढी पूजा करून द्या हो. आता जावई राहीन का हो, राहीन का जावई? जावे बघ कसं तरी हाच एक पूजा करायलाच कसं तरी का. तुका म्हणे पूजा इच्छी नारायण, जर मनी नाही भाव देवा मला पाव, कितीही उपयोग केला जर ते मनच जर देवाजवळ नसेल तर मात्र माझा पूजा ही संपन्न होत नाहीये. पण मात्र महाराज भक्ती इतकी निष्पन्न असावी. मी सांगत होते सेनाबाबांची, महाराज माझ्या सेनाबाबांची भक्ती इतकी होती का देवाने स्वतः अकबर बिरबलाची पाठ चोळून दिली हो. इतकी भक्ती निष्ठावंत असावी महाराज, इतकी निष्ठावंत असावी का भगवंताने माझ्या भक्ताची कामं करण्यासाठी यावी, इतकी निष्ठावंत भक्ती असावी महाराज. आणि ज्यावेळेस माझ्या बोलोबा काकांनी दर्शन घेतलं, पुढे निघाले, मागे कनकाई माता आल्या आणि देवाच्या पायाला स्पर्श केला. पायाला स्पर्श केला क्षणी महाराज ज्याचे पाय चांगले तो देव किती चांगला असेल. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक देवाचे पाय पाहिले तर मागे पुढे आहे, कोणाचे वाकडे तिकडे आहे, पण ह्या देवाचे पाय कसे आहे? समचरण विटेवरी साजिरी स सुंदर असे पाय समचरण असणारे पाहिले आणि इतके सुंदर पाय पाहिल्यानंतर माझ्या कनकाई बाई मातेच्या मनात आलं, ज्याचे पाय एवढे सुंदर आहेत तो देव किती सुंदर असेल हो, ज्याचे पाय एवढे सुंदर आहेत ते वरती किती सुंदर असेल. आणि घरात नेहमी चांगले पाय असावे, है की नाही. पूर्वी लग्न जमवायला गेले असणारे कधी पण आधी पाय बघत होते बरं का. आधी हां त्या पुरीचे पाय बघायचे, पूर्वी लग्नाला जमवणारे असायचे ते. आता मात्र दोन दोन लाखाचे ते कधी पाय बघत बघती नाही, कारण आता भेटतच तीस तीस चाळीस चाळीस वर्षाचे झाले हो तरी भेटत नाही. संगच्यांना पोरं झाली तरी भेटत. मग नंतर बाकीचे म्हणतात बाबा कशी का असना घे करून महाराज, काळी असो कशी असो घे करून. आधी काळीला हा नकार देत होता, शेवट तेच पदरी पडत होतं महाराज ऐका. हां, पण पूर्वी जर लोक लग्नाला जमवायला गेलं त्या पूर्वीचे पाय बघायचे. का बघायचे माहिती का? त्या पायातून उजेड दिसू असं म्हणायची बरं का. मी काय पाहायला नाही गेले, परंतु मात्र महाराजाचे पाय चांगले ती प्रपंच चांगला करायची. पूर्वीच्या काही रीती पद्धती होत्या, परंपरा होत्या, त्या चांगल्या होत्या मात्र महाराज. पण आज कलियुगामध्ये आम्ही त्या परंपराच बदलून टाकल्या हो. आम्ही विचार इतके थोर आलो, आमचे मोबाईल इंटरनेट इंटरनेटवरती चालणारी दुनिया इतकी प्रगतशील झाली आहे महाराज. आम्ही जे पाहतो या त्याच्यावरती जे पाहिलं ते करायला जातो. पण मात्र महाराज जी परंपरा जुनी होती ना महाराज, ती परंपरा सुंदरच होते महाराज आणि चांगलीच होते महाराज. कारण जुनं ते सोनं होतं महाराज. ज्यावेळेस पाय पाहिले आई साहेबांनी आणि पाय पाहिल्यानंतर भगवान परमात्माकडे पाहिलं आणि भगवान परमात्माकडे पाहिल्यानंतर देव इतका सुंदर दिसणारा, तेजस्वान दिसणारा, त्या भगवान परमात्मा सांगितलं, आई साहेब तुम्ही आलात. देवानं आई म्हणल्यानंतर महाराज पोटी संतती नसणाऱ्याला जिला आई म्हटलं ना महाराज तिला आईच प्राप्त तर दूध होतं महाराज. ऐका, आत्मा आणि ईश्वराचा प्रतिबिंब जिच्या एकत्र झालं तिला आई म्हणतात. ऐका, तिला मम्मी नाही म्हणते बरे का, तिला आई म्हणतात. आणि आईचं हृदय इतकं कोमल असतं महाराज. सगळ्या श्रेष्ठ मूर्तींमध्ये भगवान परमात्म्यानं सांगितलं आईची मूर्ती सगळ्यात श्रेष्ठ आहे, लक्षात ठेवा. जगात तुम्हाला कोणतंही काम करायचं असेल तर मी एक वक्त सांगून जाते, तुमच्या घरातल्या स्त्रीच्या पायाला स्पर्श करून जर तुम्ही जर बाहेर निघाले ना, तुमचं काम कितीही अवघड असलं ते सोपं झाल्याशिवाय राहणार नाही. कारण स्त्रीमध्ये एवढी ताकद आहे महाराज, त्या स्त्रीच्या पायात एवढी ताकद आहे. महाराज सांगतात स्त्री फक्त स्त्री म्हणून बघू नका, तिच्यामध्ये कालिका जगदंबेचा अवतार, नवदुर्गेचा अवतार आहे महाराज. कारण स्त्री ही प्रत्येक नुसती स्त्री म्हणून नाही, तिच्यामध्ये कोणता ना कोणता अवतार दबलेला आहे. ती जगदंबा आहे, कनका आहे, प्रत्येक अवतारामध्ये नटलेली ती जगदंबा आहे महाराज. नारी नारी मत करो यारो, नारी है रतन की खान, जिस नारी से पैदा हुए भीष्म प्रहलाद हनुमान. कोमल है कमजोर नहीं, शक्ति का नाम नारी है, जग को जीवन देने वाली मौत भी उससे हारी है. म्हणून स्त्री शक्ती ही अगाध आहे, मोठी आहे. म्हणून माझ्या एका कवीनं सुद्धा सांगितलं आहे, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, शाळेतून घरी येताना आई उशीर मजला होई, गल्लो गल्ली पाहत फिरशी मला तू ग आई, गल्लो गल्ली पाहत फिरशी मला तू ग आई, तुझ्या या उपकाराची ओ तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. हो, हो, हो.
श्रेष्ठ मूर्ती आई जईची. आई आई साहेब तुम्ही आलात, बऱ्याच दिवसानं तुम्ही या ठिकाणी आलात. आई तुम्ही खूप सुंदर दिसताय. आता देव हा परमात्मा चतुरातो शिरोमणी गुण लावण्याची खाणी,
चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळ मणी हो धन तुझी विठोबा विठो.
जय हो. चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी. भगवान परमात्मा चतुर आहे. आई साहेब मातेला मात्र महाराज, हा आई साहेब तुम्ही खूप सुंदर दिसताय. एखाद्या मातेचं जर चांगलं गोड कौतुक केलं तर महाराज मी पुरुष मंडळीला नक्कीच सांगू शकते. मात्र महाराज तुम्ही रात्री बारा वाजता जरी उशिरानं गेले ना, तुम्हीच फक्त बायकोचं जर चांगलं कौतुक केलं ना, तिचा दार उघडती आणि दार उघडून जेव्हा समोर येते ना, आता तिचा अवतार मात्र जगदंबेचाच असतो पुढं येणारा. हा तो गाऊन असतो, ते केस असे मोकळे सोडेल, ते धाड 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 जसं काय एखादा बॉसस्फोट आलेला आहे महाराज. समोर पाहिल्यानंतर मात्र वाटतं याला पाहू सुद्धा नाही, पण पाहिल्यानंतर फक्त म्हणायचं आज तो लय सुंदर दिसते. तिला वाटतं अशा अवताराने सुद्धा सुंदर दिसते महाराज. असं म्हणल्यानंतर ती रात्री बारा वाजता सुद्धा तुम्हाला जेवण चांगलं देईल बाबा, ऐका. कारण की का माहिती का, तिचं कौतुक करा. आणि कौतुक नवऱ्यानं बायकोचं केलंच पाहिजे महाराज, ऐका, हे केलंच पाहिजे. तुम्ही करा, मागे करू नका, पण तोंडावर तरी काल केलंच पाहिजे महाराज, ऐका. माझं ठाम मत आहे हे, तुम्ही बायकोचं कौतुक तोंडावरती पाच मिनटं तरी घेतलेच पाहिजे. पण तिला असं वाटतं कधी माझा नवरा पाहावा, तो मोबाईल आणि तो मोबाईल, कधी बोल दोन शब्द बोलत नाही. पण आज यानं कौतुक केलं महाराज, म्हणजे याच्या अर्थी काहीतरी देव पावला असणार कुठेतरी. हिनं रात्री बारा वाजता जेवण केलं हो, सुंदर गरम गरम अशा चपात्या केल्या, भाजी केली, असं सुंदर गरम जे जेवण हा जेवत असताना मात्र म्हणला आज काहीतरी सांगितलं पाहिजे, आज काहीतरी जेवणाचं गोड कौतुक केलं का उद्या चांगलं गरम गरम जेवायला भेटणार. म्हणला सोनाली ताईनं सांगितलं म्हणे गौ बायकोचं कौतुक केलं का चांगलं चांगलं भेटतं म्हणे जेवायला, आज कौतुक करायलाच पाहिजे. आता जेवणाचं कौतुक करायला बसला महाराज. सुंदर असं ताट समोर आलेलं होतं, सुंदर असं मासवड्याचं जेवण आमच्या नवनाथबादाने केलं होतं, तसं सुंदर असं जेवण समोर होतं बरं का. आणि सुंदर असं जेवण परत समोर असल्यानंतर त्या वाटी जवळची सारी शेजारी होती, तो म्हणला एवढं जेवण समोर आहे पण इथं तरी जरा चांगली आहे, त्या तरीचा जरा स्वाद पहिल्यांदा घेऊ म्हणले. त्याने भाकर घेतली आणि त्या वाटीमध्ये जो टाकली आणि ती वाटीतला एक घास तोंडामध्ये टाकला. म्हणला सांगू का बायको, आज खरंच सांगू का, इतकी भारी तरी झाली ना, त्या तरीला तोड मात्र नाही. मात्र महाराज ती जगदंबा अशी प्रज्वलित झाली ना महाराज, म्हणजे कसं नाही तुम्हाला घरचं गोड लागत ते आज मला मात्र कळालं, शेजारची भाजी चांगली गोड तुम्हाला लागली होय म्हणे. म्हणजे कौतुक सुद्धा करायचं आपल्या घरातली भाजी का हे पाहून कौतुक करायचं बरं का काका. विठ्ठल विठ्ठल हो, भगवंताने आईसाहेबाचं कौतुक केलं. आईसाहेब भुलल्या महाराज. आता माझी आईसाहेब जगदंबा भोळी साळी माता होती महाराज, भुलली. आणि भुलल्यानंतर मात्र महाराज देवानं सांगितलं तुम्हाला काय पाहिजे मला माहिती आहे म्हणे. काय काय नाही, तुम्हाला एक सुंदर असा पुत्र हवा आहे. आईसाहेब भानावरती आल्या, पतीनं काही मागायला सांगितलं. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. हा, काही न मागणे आम्हा अनुचित, वडिलांची रीत जाणत असे, काही देवाकडे मागायचं नाहीये. घाई घाई ना गेली आणि पतीच्या मागे गेल्यानंतर म्हणली इथं दोन मिनिटं थांबली, इथं पाच मिनिटं थांबली, याचा अर्थ देवाने काहीतरी घोळ केला. म्हणले जा पुन्हा त्या देवाकडे आणि त्या देवाला ठणकावून सांग, तुला पुत्र द्यायचा असेल तर असा पुत्र दे तो तिन्ही काळामध्ये त्याचा जय जयकार झाला पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांची माता सांगता,
पुत्र देई ऐसा गुंडा त्याचा लोकी झेंडा, त्याचा लोकी झेंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा ए धुता देई ऐसा कुलता, त्याचा त्रिलोकी झेंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा, त्रिलोकी हो.